नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण मनरेगा योजनेतील एक मोठी बातमी, सर्वात पहिली आणि मोठी बातमी म्हणजे आर्थिक मर्यादा वाढवण्यात आली, 2 लाखाहून 7 लाख वाढवण्यात आले आहे.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण मनरेगा योजनेतील एक मोठी आणि महत्त्वाची माहिती जाणून घेणार आहोत. सर्वात पहिली आणि मोठी बातमी म्हणजे मनरेगा अंतर्गत वैयक्तिक कामांसाठीची आर्थिक मर्यादा आता 2 लाखांवरून थेट 7 लाख रुपयांपर्यंत वाढवण्यात आली आहे. होय, 7 लाख रुपये. या निर्णयामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे आणि अनेक प्रलंबित कामांना आता गती मिळणार आहे. मनरेगा सॉफ्टवेअरमध्येही आवश्यक सुधारणा करण्यात आल्या आहेत. यामुळे 7 लाखांपर्यंतची कामे आता ऑनलाईन मंजूर होऊ शकतील, तसेच निधीची उपलब्धता देखील वेळेवर होणार आहे. थोडं मागे गेलो तर केंद्र सरकारने आधी ही मर्यादा 5 लाखांवरून 2 लाखांपर्यंत कमी केली होती आणि त्यामुळे अनेक शेतकऱ्यांची कामे अडकली होती. परंतु शेतकऱ्यांच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्यामुळे ही मर्यादा पुन्हा वाढवण्यात आली आहे. मनरेगा अंतर्गत शेतकऱ्यांसाठी एकूण 68 प्रकारची वैयक्तिक कामे उपलब्ध आहेत. विहिरी, शेततळे, जमीन समतलीकरण, जलसंधारण, पाणी व्यवस्थापन ही सर्व कामे आता अधिक दर्जेदार पद्धतीने आणि गतीने होऊ शकणार आहेत. पावसाळ्यात मनरेगाची कामे मंदावतात, पण आता फेब्रुवारीपासून विहिरींची कामे, जमीन विकासाची कामे आणि शेततळ्यांची कामे मोठ्या प्रमाणात सुरू होणार आहेत. या निर्णयामुळे प्रलंबित कामांना वेग येईल आणि शेतकऱ्यांना त्यांच्या शेतीसाठी खूप मोठा फायदा होईल. धन्यवाद शेतकरी बांधवांनो, अशाच माहितीपूर्ण अपडेटसाठी आमच्याशी जोडून राहा.